नमस्कार, मी राजेश सरवदे, वंचित बहुजन युवक आघाडी तालुका अध्यक्ष. न्यूज महाराष्ट्र 1 लाईव्हच्या माध्यमातून मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो की अधीक्षक अभियंता बीड पाटबंधारे प्रकल्प मंडळ परळी वैजनाथ या कार्यालयामध्ये कार्यरत असलेले प्रथम लिपिक गायकवाड यांची 2023ला बदली होऊनसुद्धा ते आजतागायत या ठिकाणी कार्यरत आहेत. त्यानंतर 2025मध्ये सुद्धा त्यांच्या बदलीचे आदेश दक्षता पथक संभाजीनगर यांच्याकडून आले असता आज तगायत ते या ठिकाणी आहेत. ते कुणाच्या आशीर्वादानं आहेत, कसे आहेत हे कळाय काय मार्ग नाही. मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून वेळोवेळी तक्रारी दिल्या. तक्रारीची शासनाने दखल घेऊन एक शासनानं कक्ष अधिकारी मंत्रालय विभागाचे, जलसंपदा विभागाचे कक्ष अधिकारी यांनीसुद्धा एक पत्रव्यवहार केला आहे, यांची तात्काळ बदली करण्यात यावी. परंतु अद्यापही हे सर्व आदेश शासन निर्णय धाब्यावर ठेवून हे संबंधित गायकवाड यांची बदली हे अधीक्षक अभियंता चिस्ती हे त्यांना कार्यमुक्त करीत नाहीत. या संदर्भातील त्यांचे काय हितसंबंध आहेत हे कळायला मार्ग नाही. त्यामुळे आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या काळात त्यांची बदली नाही झाली तर अधीक्षक अभियंता यांच्या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहोत.